जर तुम्हाला वारंवार आरोग्याची तक्रारी भेडसावत असतील तर काही विधानं करून तुम्ही आरोग्य मिळवू शकता. त्याचबरोबर काही जर रोज छोटे मोठे आजार असतील तर आरोग्याचे म्हणजे रोगनाशक स्तोत्र म्हणून तुम्हाला यूट्यूबवरती सहज उपलब्ध होईल किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. हे स्तोत्र जर तुम्ही रोज श्रवण केलं तर तुमच्या आरोग्याच्या अनेक अडचणी दूर होतात किंवा तुम्हाला योग्य डॉक्टर, योग्य हॉस्पिटल यांचं मार्गदर्शन घेण्याची बुद्धी होते किंवा योग्य डॉक्टर तुमच्यापर्यंत कुठल्या तरी स्वरूपामध्ये त्याचा पत्ता म्हणा, फोन नंबर म्हणा, या स्वरूपामध्ये येऊन तुमच्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळे आरोग्यनाशक जे स्तोत्र आहे त्याचं नक्की श्रवण करा. की आरोग्य आणि आपला पूर्वजन्म याचा काही संबंध आहे का, किंवा आरोग्य आणि आपली patrika याचा काही संबंध आहे का? हो, याचा निश्चित संबंध आहे आणि हे आम्ही खात्रीशीररित्या बघू शकतो किंवा बोलू शकतो, कारण आत्तापर्यंतच्या आमच्या अनुभवामध्ये खूप वेळा असा अनुभव आलेला आहे की जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सतत आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्याचा थेट संबंध त्याच्या पूर्व आयुष्याशी किंवा त्याच्या जन्मपत्रिकेशी असतो. सो तुम्हाला जर अशा काही गोष्टी आरोग्याच्या तक्रारी असतील, म्हणजे जसं की कॅन्सर आहे आणि मोठे मोठे आजार आहेत किंवा मोस्टली जे आपले स्किनचे जे डिसीज आहेत हे ज्या व्यक्तींना होतात त्या व्यक्तींचा पूर्वजन्माच्या पापकृत्यांशी संबंध असतो. त्यामुळे जर तुम्हाला असे कुठले आजार असतील तर आपलं पूर्वकर्म हे आधी हील करून घ्या, अर्थात उपाययोजनेने ते कर्म हील करता येतं आणि ते केल्यानंतर आपल्याला आरोग्याच्या तक्रारींपासून मुक्तता मिळेल.